जय जवान जय किसान मंडळी. मंडळी, हा आपला सोलर कॅमेरा आहे. हा जो आपण लावला आहे तो तीनशे रुपये महिन्याचा आपला कामगार आहे. आपण त्याला दोनशे नव्याण्णव रुपयाचं रिचार्ज करतो फक्त आणि दोनशे नव्याण्णव रुपयाच्या रिचार्जमध्ये आपला तो महिनाभर आपल्या शेताचं राखण करत असतो. ह्याला लाईट वगैरे लागत नाही, फक्त सोलर प्लेट लावलेली आहे छोटीशी, त्यावरती तो काम करतो. आपण वीस फूट पाईपवरती त्याला इथे स्टँड केलेला आहे, माउंट केलेला आहे. हे बघू शकता, हा आपला जवळपास तीनशे ते चारशे मीटरपर्यंत क्लिअर व्ह्यू देतो. आणि असं जर बघितलं तर किती लांब त्याने दिसतं. अक्षरशः इथून आमचं जे मंदिर आहे ते चार ते पाच किलोमीटर दूर आहे, पाच सहा किलोमीटर दूर आहे. रात्रीच्या वेळेस इथून ते मंदिर देखील चांगलं दिसतं, क्लिअर दिसतं, परंतु तीन चारशे मीटरपर्यंत यांना एकदम क्लिअर दिसतं. या बागेचं रक्षण करण्यासाठी, राखण करण्यासाठी, देखभाल करण्यासाठी आपण तो कॅमेरा लावलेला आहे. हे बघू शकता, कॅमेरा जो आहे नऊ हजार पाचशे रुपयामध्ये आपल्याला मिळालेला आहे. त्यामध्ये एक सिम कार्ड आहे आणि एक कॅमेरा आहे. मंडळी, हे आपले शेततळे आहे, हे बघू शकता. हे चौतीस बाय चौतीस इंटू तीन मीटर, चौतीस मीटर रुंद, चौतीस मीटर लांब आणि चौ तीन मीटर खोल असे हे आपले शेततळे आहे. मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत आपण घेतलेले आहे. ही आपला दोनशे लिटरचा ड्रम आहे, त्याला आपण मोटर बांधून ठेवलेली आहे, जेणेकरून मोटर खाली बुडापर्यंत जाणार नाही आणि पॉलिथिनला इजा होणार नाही, ही काळजी घेतलेली आहे. आपण शेततळ्याच्या भिंतीवरती तणनाशकाचा वापर केलेला आहे, जेणेकरून भिंतीवरती विनाकारण तण वाढणार नाही आणि झाडे झुडपे आपण तळ्याच्या भिंतीवरती वाढवू देत नाही, जेणेकरून समोर चालून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. आणि हा आपला सोलर कॅमेरा लावलेला आहे, बघू शकता. हाच किती वेळाचा आवाज करतोय. अ, तळ्याच्या बाजूला आपण निलगिरी वृक्षाची काही झाडे लावलेली आहेत. अ, आपल्याला सागवान लावायचे होते, परंतु आपण ते सध्या तरी लावलेले नाही. हा जो आपला कॅमेरा आहे, जवळ कोणी आलं तर हा आवाज करत असतो. अ, ही आपली फळबाग आहे मंडळी, ज्यासाठी आपण हे शेततळे घेतलेले आहे. बघू शकता, फळबागेमध्ये आपला केशर आंबा, खजूर आणि सीताफळ लागवड आहे. हे मध्ये जे आपल्याला दिसत आहे सीताफळाच्या दोन लाईनच्या मध्ये, ते आपले खजूर प्लांटेशन आहे. खजूर प्लांटेशन आपले चोवीस बाय चोवीस फुटावरती आहे. अ, सीताफळ आणि आंबा जे आहे बारा बाय चार फुटावरती आहे. लाईन टू लाईन जी आपलं अंतर आहे ते बारा फूट आहे, झाड टू झाड अंतर चार फूट आहे.